हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळ देवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुर्मे देव सर्व कार्येषु सर्वदा. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात. ओम गणगणपतये नमः. शिवशानाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपल्या सनातन हिंदू धर्मातील सणवार व्रत वैकल्याच्या साखळीमध्ये आज मी आपणास विनायकी चतुर्थी संबंधी महत्त्वाची माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. तेव्हा आपणा सर्वांना माझी नम्र विनंती आहे की माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा आणि ऐकावा. मित्रांनो, शके एकोणावीसशे शेहेचाळीस क्रोधी नाम संवत्सर उत्तरायण शिशिर ऋतू पौष मास शुक्ल पक्ष. श्री गणेश भक्तांसाठी काही महत्त्वाचे मार्गदर्शन याप्रमाणे आहे. मित्रांनो, विनायकी चतुर्थी शुक्रवार दिनांक तीन जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आहे. चतुर्थीला सुरुवात गुरुवारी मध्यरात्री एक वाजून दहा मिनिटांपासून सुरू झाली असून शुक्रवारी रात्री अकरा वाजून चाळीस मिनिटांपर्यंत असणार आहे. महत्वाचे म्हणजे आज चंद्रदर्शन घ्यायचे नसते, पूजा करणे तर दूरच राहिले. मित्रांनो, कोणत्याही प्रकारचे अशोच आले असता मात्र प्रत्यक्ष श्री गणेश दर्शन घेऊ नका, केवळ उपवास करा. श्री गणेश गायत्री मंत्र जप माळेविना उपवास काळात सतत करत राहा. मित्रांनो, आपण जर जानवेधारी श्री गणेश भक्त असाल तर आपल्या देवघरातील शास्त्रमान्य अशा श्री गणेश मूर्तीवर श्री गणपती अथर्वशेषाने अभिषेकयुक्त सेवा रोजच्या प्रमाणे आपल्याला करायची आहे. आज मात्र आपल्याला षोडोपचार पूजा केली तर अति उत्तम आहे. मित्रांनो मित्रांनो देवघरासमोर आसन टाकून बसा, दीप धूप लावा, सर्व देवतांना नमस्कार करा. तांब्यातील पाण्यावर उजव्या हाताच्या अनामिकेने ओम काढा, भांड शुद्धी दिशा शुद्धी करा, आचमन करा, प्राणायाम करा. मित्रांनो, आजच्या पूजेचा संकल्प सोडा. संकल्प काळात व सायंकाळच्या दोन्ही वेळेचा संकल्प सकाळी व सायंकाळच्या दोन्ही वेळेचा आहे. फक्त योग व करण बदलत आहे. आता आपल्या उजव्या हातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल व फुलाची पाकळी घ्या आणि आता हा सकाळसाठी संकल्प सोडा. हरोम शिवशिव शंभो राज्ञा प्रवर्तमान सद्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवान शक एकोणावीसशे शेहेचाळीस प्रभावादी षष्ठी संवत्सरामध्ये क्रोधी नाम सहस्रे उत्तरायणे शिशिर ऋतू पौष मासे शुक्ल पक्षे शुक्रवार वासरे धनिष्ठा नक्षत्रे वज्र योगे वनिज करणे विनायकी चतुर्थी शोभती वीर गोत्रात उत्पन्न मे कडाप्पा मोपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर पित्यर्थ विधिवत पंचोपचार श्री एवं षोडोपचार श्री गणेश देवता पूजन करिष्ये. येथे हा संकल्प संपला आहे मित्रांनो. आपल्या उजव्या हाताच्या तळातील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या मित्रांनो. आता शंख व घंटेची पूजा करा. आपण या विशेष पूजेत कलश स्थापना केली असेल तर कलशाची पूजा अवश्य करायची. कलश स्थापना करायचीच आहे मित्रांनो, हे लक्षात घ्या. श्री गणेश मूर्तीवर श्री गणपती अथर्व शीर्षाचा अभिषेक घ्यावा. गणेशाच्या कपाळी यानंतर हळद, कुंकू, चंदन, गुलाल, सिंदूर, अक्षत लावा. एकवीस दुर्वांची जोडी वाहा. लाल रंगाचे वा इतर रंगाचे फुल वाहा. धूपदीप तीन तीन वेळा अर्धचंद्राकार ओवाळायचा आहे. देवघरासमोर पाटावर पाण्याचा भरीव चौकोन काढा. यावर सर्व देवतांसाठी महानैवेद्य ठेवा. उपवास असल्याने यात केवळ ऋतुफळे असावेत. नैवेद्य विधिवत गायत्री मंत्राने दाखवा मित्रांनो. यानंतर स्वतःभोवती एक प्रदक्षिणा घाला. आता पंचारतीने सर्व देवांना तीन वेळा अर्धचंद्राकार ओवाळा. श्री गणेशाची आरती घ्या. यानंतर सकाळची वेळ असल्यामुळे आपण शिवाची आणि दुर्गा मातेची देखील आरती आपल्याला घ्यायची. गुरुची आरती घेऊ शकता, भगवान विष्णूची आरती आपण घेऊ शकता. पाच आरती, तीन किंवा पाच आरती आपल्याला घ्यायची आहे. घालीन लोटांगण घ्या, मंत्रपुष्पांजली घ्या, जय जयकार घ्यावा, राष्ट्रीय प्रार्थना घ्यावी आणि शेवटी क्षमा प्रार्थना देखील घ्यावी मित्रांनो. शेवटी दोन वेळा आचमन करावे, एक पळी पाणी ताम्हणात सोडा. श्री गणेश गायत्री मंत्राचा जप दहा मिनिटे माळीविना आपल्याला करायचा आहे शांत चित्ताने मित्र मित्रांनो. आता दुसरी पूजा अशी की जर आपल्या देवघरामध्ये जर शास्त्रमान्य मूर्ती नसेल किंवा आपण जानवेदारी नसाल तर सकाळच्या वेळी जवळच्या जागृत श्री गणेश मंदिरात जाऊन श्री गणेशाचे विधिवत दर्शन घ्या. श्री गणेश मूर्तीवर होणारा अभिषेक मात्र आपणास मिळायला हवा. सोबत काही पूजा सामग्री घेऊन जाता आली तर अवश्य घेऊन जावे. उदाहरणार्थ तीळ तेल, गाय तूप, मोठ्या वाती, ओला धूप, श्रीफळ, गोड ऋतुफळे, एकवीस दुर्वांची जोडी, फुले वा फुलांचा हार इत्यादी मित्रांनो. मोदकही आपण घेऊन जाऊ शकता, पण ते सायंकाळच्या वेळेला घेऊन जायचे, सकाळच्या वेळेला नाही न्यायचे. अन्यथा दानपेटीत काही योग्य अशी रक्कम, रोख रक्कम टाकावी मित्रांनो वरील वस्तूंच्या बदल्यात. बापाला एक प्रदक्षिणा घाला. बापाला काही मागू नका मित्रांनो, तो आपल्या मनातील सर्व काही जाणतो. भले विनायक चतुर्थीचा उद्देश आपली मनोकामना पूर्ण करण्याचा जरी असले मित्रांनो, तरी देखील आपली मनोकामना जी आहे ही शास्त्र ला धरून असावी किंवा प्रारब्धाला समजून घेऊन असावी मित्रांनो. विनाकारण कुठलीही मनोकामना आपण मनामध्ये न ठेवू नये, यापेक्षा काही न मागणेच उत्तम मित्रांनो. बापाचा प्रसाद ग्रहण करा. हजार भक्तांना वाटण्यासारखा काही प्रसाद आपणाजवळ असेल तर अवश्य वाटप करा, अन्यथा बाप्पासमोर ठेवा. प्रत्यक्ष दर्शनानंतर जागा मिळेल तेथे बसून श्री गणेश गायत्री मंत्राचा जप माळीविना दहा मिनिटे करावा. हवे तर श्री गणेश स्तोत्र पठण करावे. यानंतर आपला नोकरी, व्यवसाय व शिक्षण प्रामाणिकपणे करावे मित्रांनो.
आता तिसरा भाग मित्रांनो या पूजेचा, सायंकाळी सूर्यास्तानंतर परत आपल्या घरच्या शास्त्रमान्य श्री गणेशाची पंचोपचार पूजा सायंकाळचा वरील संकल्प बदललेला योग व करण बोलून सोडून करायची आहे. मी या ठिकाणी तो परत संकल्प घेणार नाही. देव देवघरासमोर आसन टाकून बसा, दीप धूप लावा, सर्व देवतांना नमस्कार करा. तांब्यातील पाण्यावर उजव्या हाताच्या अनामिकेने ओम काढा. भांड शुद्धी, दिशा शुद्धी करा, आचमन करा, प्राणायाम करा मित्रांनो. सायंकाळच्या पूजेचा संकल्प प्रमाणे सोडा. संकल्प सकाळ व सायंकाळचा दोन्ही वेळेचा आहे, फक्त योग व करण बदलत आहे. परत सांगतो आहे. आता आपल्या उजव्या हातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प सोडा. संकल्प संपल्यानंतर आपल्या उजव्या तळहातावर संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या मित्रांनो. प्रथम आपण शंख व घंटीची पूजा करा. आपण या विशेष पूजेत कलश स्थापना केली असेल तर कलशाची पूजा करा. श्री गणेश मूर्तीवर दुर्वांनी दोन तीन वेळा थोडे पाणी शिंपडा. गणेशाच्या कपाळी हळद कुंकू चंदन गुलाल सिंदूर अक्षत लावा. एकवीस दुर्वांची जोडी वाहा. लाल रंगाचे वा इतर रंगाचे फुल वाहा. धूप दीप तीन तीन वेळा अर्धचंद्राकार आपल्याला ओवाळायचे. देवघरासमोर पाटावर पाण्याचा भरीव चौकोन काढा. यावर सर्व देवतांसाठी महानैवेद्य ठेवा. यात श्री गणेशासाठी एकवीस मोदक असावेत मित्रांनो. नैवेद्य विधिवत गायत्री मंत्राने दाखवा. यानंतर स्वतःभोवती एक प्रदक्षिणा घाला. आता पंचारतीने सर्व देवांना तीन वेळा अर्धचंद्राकार ओवाळा आणि श्री गणेशाची फक्त आरती घेतली तरी चालेल मित्रांनो. परत आपल्याला सर्व देवतांची आरती घेण्याची गरज नाही. कापूर आरती घ्या, घाली लोटांगण घ्या, मंत्र पुष्पांजली घ्या, जय जयकार घ्यावा, राष्ट्रीय प्रार्थना घ्यावा, क्षमा प्रार्थना घ्यावी. शेवटी दोन वेळा आचमन करावे आणि एक पळी पाणी ताम्हणात सोडा. श्री गणेश गायत्री मंत्राचा जप दहा मिनिटे माळे विना करावा मित्रांनो. अन्यथा सायंकाळच्या वेळेत जवळच्या जागृत श्री गणेश मंदिरात जाऊन श्री गणेशाचे विधिवत दर्शन घ्या. हा चौथा भाग झाला पूजेचा मित्रांनो. परत आपल्या सोबत काही पूजा सामग्री घेऊन जाता आली तर अवश्य घेऊन जावे. उदाहरणार्थ तीळ तेल, गायतूप, मोठ्या वाती, ओला धूप, श्रीफळ, गोड ऋतुफळे, एकवीस दुर्वांची जोडी, फुले वा फुलांचा हार, मोदक देखील आपण मिठाईच्या दुकानातून आणलेले घेऊन जाऊ शकता मित्रांनो. अन्यथा दानपेटीत काही योग्य अशी रोख रक्कम टाकावी. बापाला एक प्रदक्षिणा घाला. बापाला काही मागू नका, तो आपल्या मनातील सर्व काही जाणतो हे परत सांगत आहे मित्रांनो. बापाचा प्रसाद ग्रहण करा. हजार भक्तांना वाटण्यासारखा काही प्रसाद आपणाजवळ असेल तर अवश्य वाटप करा, अन्यथा बाप्पा समोर ठेवा. प्रत्यक्ष दर्शनानंतर जागा मिळेल तेथे बसून श्री गणेश गायत्री मंत्राचा जप परत आपल्याला सायंकाळच्या वेळी माळेविना दहा मिनिटे करायचा. हवे तर श्री गणेश स्तोत्रही पठण करू शकता मित्रांनो. पाचवा या पूजेमधला भाग असा आहे की आपल्या घरी आल्यानंतर अर्ध सुचिरभूत व्हा. सूर्यास्तानंतर देवघरातील देवतांना केवळ नमस्कार करा. श्री गणेश चतुर्थी धार्मिक कथा पठन करा मित्रांनो. भरी आपल्याला ते सारखी रिपीट करून प पठन असेल तरी आपण ते करू शकतो. फक्त त्या यातील केवळ कथासार ग्रहण करा. सर्व देवतांनी श्री गणेशाला सर्व पूजेत अग्रस्थान कसे दिले ते लक्षात घ्या मित्रांनो. यानंतर शेवटी उपवास करताना आनंदाने उपवास सोडायला बसावे मित्रांनो. संकष्ट चतुर्थीला आपण श्री गणेशाची दोन वेळा पूजा करतो, पण यात चंद्रोदयाला व चंद्रदर्शनाला महत्व आहे, ते विनायकी चतुर्थीला नाही. केवळ दोन वेळा पूजा आहे. महत्वाचे म्हणजे श्री गणेश मूर्ती धातूची देवघरातीलच घ्यावी, वेगळी घेऊ नये, वेगळी पूजाही मांडू नये, कारण प्राणप्रतिष्ठित दोन गणेश मूर्त्या देवघरात ठेवता येणार नाहीत. अशा प्रकारे विधिवत विनायकी चतुर्थी निमित्त श्री गणेशाची विधिवत संकल्प सोडून केलेली पूजा आपल्या नावे पुण्य जमा करून जाते मित्रांनो. परिणामी आपले जीवन सुख समृद्ध व शांतीने भरून जाते मित्रांनो, कारण आपणच असतो आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा विनायकी चतुर्थी निमित्तचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मतात सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याणम. हरिओम. शिवशंभो महादेव.